आषाढी एकादशी निमित्त आदर्श प्राथमिक विद्यालय मलकापूरचा भक्तिमय दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. मलकापूर, तालुका कराड येथील आदर्श प्राथमिक विद्यालय यांनी आषाढी एकादशी निमित्त भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल रुक्मिणीच्या पोशाखात सुसज्ज विद्यार्थी, वासुदेवाची वेशभूषा, भ- भगव्या पताका, टाळ मृदुंगांच्या गजरात दिंडीने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. या दिंडीत शिक्षक, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा आणि अभंग म्हणत विद्यार्थ्यांनी पाऊले चालती पंढरीची वाट या गीतावरती आणि वेगवेगळ्या भक्तिमय अ, गाण्यावरती वारकरी परंपरेचे सुंदर दर्शन घडवले.